तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र, कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपल्या स्वागत करतो. तर मित्रांनो, पोळ्यापासून 15 ते 20 दिवस पावसाचा खंड होता आणि आता पाऊस चालू झाला आहे. त्या पावसाच्या खंडामुळे जे आपलं कापूस पीक लाल पडलं होतं, पिवळं पडलं होतं आणि जे बोंड झाले त्याला जे अन्नद्रव्य लागलं होतं ते घेऊन घेतलं होतं त्यानं बोंडानं आणि अन्नद्रव्य आता कमी पडलं आहे. तर महत्त्वाचे आपल्याला दोन कामं करायचे, ते कोणतं काम आहे ते जाणून घेण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नाही, नवीन आहे चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार. तर मित्रांनो 15-20 दिवस पावसाचा खंड होता, आता पाऊस चालू झाला आहे. आपल्याला दोन कामं करायचे आहे, ते आहे कामं एक कपाशीले खताचं नियोजन आणि एक फवारणीचं नियोजन, असं दोन आपल्याला कामं करायचे आहे. तर मित्रांनो, या पावसाच्या खंडामुळे कापूस पीक लाल पडलं होतं, पिवळं पडलं होतं, तर ते आता पाऊस येऊन राहिलेला, आता 2-3 दिवस झाले. आपण एक खत फवारणीचं नियोजन केलं, चांगलं आपलं पीक अन्न बनवेल. जे पाते आहे ते पाते गळणार नाही, जे बोंड धरलेले आहे ते सडणारसुद्धा नाही आणि जे पाते लागलेले आहे त्याचं चांगल्या प्रकारे बोंडामध्ये रूपांतर होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणे वाढ होईल. त्यासाठी आपल्याला हे दोन महत्त्वाचे आत्ता कामं करायचे आहे. तर खताचं नियोजनासाठी आपल्याला खत घ्यायचं आहे तर निव्वळ युरिया टाकून काही जमणार नाही, तर आपल्याला युरिया 20-20-0-13 आणि MOP potash जे 60% असते ते आपल्याला घ्यायचं आहे. तर आत्ता जमिनीत ओलावा आहे पाऊस आल्यामुळे, तर आपलं कोणतं काही साधन चालणार नाही पेरणी करण्यासाठी, तर आपल्याला सिद्ध तासानं फेकून द्यायचं आहे खत. चांगल्या प्रकारे आपल्या ओलावा असल्यामुळे जमिनीत आपल्या कपाशी पिकाला लागणार खत आणि चांगलं पीक आपलं अन्नद्रव्य बनवेल.
तर हे खतं घ्या मित्रांनो. आणि एक आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, फवारणीच्या नियोजनासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर ते आहे बुरशीनाशक रोको पावडर. तर याचा वापर आपण 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी करा. तर मित्रांनो, जे आता पाऊस चालू असल्यामुळे जे पातीमध्ये आपले जे कपाशी पिकाचे पाते असते त्याच्यात पाणी जमा होऊन बुरशी लागण्याचे चान्स असते, ते बुरशी लागणार नाही. आणि जे कपाशी पिकामध्ये बोंड धरले आहे त्याला बोंडसडसुद्धा होणार नाही, कारण की हे जबरदस्त असं बुरशीनाशक आहे, चांगला आंतरप्रवाहिक, चांगला आपल्या कपाशी पिकाला याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, जर जास्त पाऊस पडल्यामुळे जे झाडं आपले कपाशीचे वाढत असेल तर त्या एक आपल्याला फायदा होईल, कारण की हे चांगलं आंतरप्रवाह असल्यामुळे चांगलं आपल्या झाडाच्या मुळापर्यंत पोचणार आहे. आणि एक आपल्याला स्टिकर घ्यायचं आहे, ते 10 ग्रॅम घ्या, कोणत्याही कंपनीचं असो. जे पाऊस आल्यामुळे आपण फवारणी केली असेल तर आपली औषधी वाहून जाणार नाही पावसामुळे. आणि एक टॉनिक घ्या, टाटा बार घ्या, नाही तर बायोविटा एक घ्या. टाटा बार 40 ml प्रतिपंप आणि बायोविटा एक 30 ml प्रतिपंप. अशा प्रकारे जास्तीत जास्त पाते लागणार आपल्या कापूस पिकाला. पात्याचे रूपांतर बोंडात होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे वाढ होईल. तर मित्रांनो, आणि जर कोणती रसशोषण करणारे किडे किंवा कोणती अळी असेल त्यासाठी आपल्याला जे वाटते ते कीटकनाशक घ्या. अशा प्रकारे खताचं आणि फवारणीचं नियोजन करा. जे आपण सांगितलेले रोको पावडर आहे त्याच्यानं कसल्याही प्रकारची बुरशी लागत नाही. चांगलं जबरदस्त आंतरप्रवाहिक बुरशीनाशक आहे आणि बोंडसड होणार नाही, पाते गळणार नाही आपले. आणि मित्रांनो, जे आपण टॉनिक जे सांगितलं आहे त्याच्याने चांगले पाते येईल, जास्तीत जास्त पात्याचे रूपांतर बोंडात होईल, आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. आणि मित्रांनो, जे काही रसशोषण करणारे किडे असेल त्यासाठी एक कीटकनाशक कोणतं घ्या, ते कसल्या प्रकारचे कोणती अळी असो, कोणतं रसशोषण करणारे किडे असो, ते आपल्याला पिकामध्ये राहणार नाही. तर मित्रांनो, अशी आपली माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करा. गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा चांगला फायदा होईल. आणि आपल्या काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट करून विचारा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तोवरी पूर्ण व्हिडिओ बघितला.